सावधान सावधान व्हायचंय म्हणजे काय करायचंय? संत समागमी धरावी आवडी, आवड धरावी हे आपलं ध्येय आहे. आवड धरावी हे ध्येय आहे. करावी तातडी परमार्थाची हा मार्ग आहे, कारण त्याशिवाय दुसरा मार्ग नाही महाराज. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, म्हणून करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे इह लोकीच्या, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहो. तुकोबाराय म्हणतात माणसाच्या जीवनामध्ये धूर असतो. धूर धूर कशा कशाचा असतो? तारुण्याचा एक धूर असतो बघा. तारुण्यामध्ये माणसाला काहीच कळत नाही. तारुण्य सांभाळणं खूप कठीण गोष्ट आहे. तारुण्याचा एक धूर असतो. संपत्तीचा एक मोठा धूर असतो, संपत्तीचा संपत्तीचा. आणि एक मोठा धूर जर कशाचा असेल तो स्वाभिमानाचा असतो, अभिमानाचा असतो. मोठा धूर आहे. हा धूर आपल्याला परमार्थापर्यंत येऊच देत नाही महाराज. म्हणून तुकोबाराय म्हणतात नका डोळे धुरे भरून राहो. विठ्ठल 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 विठ्ठल. मग डोळे बंद करून राहायचं नाही तर काय करायचं तुकोबाराय? तो विचार करायचा, विचार विचार करायचा. मग लोक विचार करत नाही का? तर करतात. पण माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये या विचाराबद्दल दोन दृष्टांत देतात. ज्ञानेश्वरीमध्ये साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानोबाराय दोन दृष्टांत देतात. पहिला दृष्टांत असा आहे, एक ग्रस्त वट्यावरती बसायचा आणि वट्यावरती बसल्याच्या नंतर ते एक दृश्य बघायचा. कोणता कोणतं दृश्य की वट्यासमोरून अशा चार पाच म्हशी जात होत्या, चार पाच म्हशी जात होत्या. आणि हा विचार करत होता की ह्या म्हशी किती सुंदर आहे. त्यामध्ये एक म्हैस तर एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती की त्या म्हशीचे शिंग गोल होते महाराज, गोल होते. हा विचार करणारा मनुष्य विचार करत होता की म्हशीचे शिंग सुद्धा गोल आहे आणि माझं डोकं सुद्धा आहे ना, डोकं बरोबर आहे, गोलच आहे. मग याने विचार केला आणि एक दिवस त्या म्हशीच्या शिंगामध्ये विचारपूर्वक डोकं घातलं महाराज. म्हैसच ना महाराज, ती म्हैस म्हैस दोन पायाची असू द्या नाही तर चार पायाची असू द्या, जशी का उधळली तिकडं कुपाटीत नेऊन टाकला, हा काट्यामध्ये नेऊन टाकला. आणि टाकल्याच्या नंतर लोक पळत आले, काय झालं काय झालं? काय नाही म्हणे, म्हशीच्या शिंगात डोकं घातलं होतं. काय येडायस म्हटलं, हां थोडा तरी विचार करायचा ना, म्हशीच्या शिंगात कुठं डोकं घालायचं असतं का? थोडा तरी विचार करायचा ना. तो म्हटला थोडा सहा महिन्यापासून विचाराबद्दल बोलूच नको, सहा महिन्यापासून करत होतो म्हटला, सहा महिन्यापासून. माऊली ज्ञानोबाराय आणखी एक दृष्टांत देतात. एक ग्रस्त माडीवरती बसायचा आणि त्याला एक दृश्य दिसलं असं की समोर दारासमोरच एक पेरूचं झाड होतं. एक पक्षी आला आणि योगायोग त्या झाडाला पेरू आलेले होते, पेरू पिकलेले होते. या माणसाने बघितलं, एक पक्षी आला आणि त्या झाडावरती बसला, विशेषतः त्या पिकलेल्या पेरूजवळ जाऊन बसला आणि बसल्याच्या नंतर पिकलेले पेरू खाऊ लागला.
खाल्ल्याच्या नंतर याने एक विचार केला, अंगण माझं आहे, पेरूचं झाड माझं आहे, पेरू माझं आहे, पण हा पक्षी कुठून तरी आला आणि या ठिकाणी माझ्या अंगणातले पेरू खाऊ लागला. मग याच्याप्रमाणे मलाही दुसऱ्याच्या अंगणातले पेरू खाता येईल का हे विचार करायला लागलं. आणि मग पक्षी कशाच्या साह्याने उडतो? आ पंखाच्या साह्याने उडतो. मग याने कृत्रिम धातूचे पंख तयार केले. काय केलं, दोन सूप आणले आणि ते सूप दोन्ही बाजूने बांधले आणि आता उडायचंय वरून जाऊन. दुसऱ्या मजल्यावर गेला आणि उडी टाकली. गेला असेल का तिकडं याच्या झाडावर, पेरूच्या झाडावर, दगडावर पडला हो, दगडावर डोकं फुटलं, गुडघे फुटले. लोक म्हटले का रे दगडावर पडला ना डोकं फुटलं. तो म्हटला डोकं फुटो पण संशय मात्र मिटो, मला उडता येणार नाही, पेरूपर्यंत जाता येणार येणार नाही का? हळूहळू ढाळे ढाळे के तुलेने एक वेळे मार्गाची ये बळे निश्चित ठाके. हा दृष्टांत माऊली ज्ञानोबाराय देतात. मार्गाची ये बळे निश्चित टाके, हळूहळू ढाळे ढाळे, या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर तुला जाता येईल, पण असं पंख लावून नाही. हा माणसाचा मार्ग आहे. म्हणून विचार करत असताना लोक कशाचाही विचार करतात. म्हणून तुकोबाराय सांगतात अभंगाचं प्रथम चरण.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, करावा
तुम्हाला आता लक्षात आलं असेल की मी मुलगीच का मानते, बहीण का मानत नाही. मेवणी बरोबर लय धिंगाणा घालते महाराज. आलं का कर्डिले साहेब लक्षात आता? उद्या पंढरपूरला कीर्तन आहे, यांचा आवाज बसल्यानंतर जायचं ना पंधरा हजाराचं कीर्तन. मेवणीचं नातं मी बहिणीचं नातं लावतच नाही, मुलगीच करून टाकते. वाटल्यास ते लावा तुम्ही, काय फरक पडत नाही. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. विचार करण्यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे बरं का. कोणतीही गोष्ट करण्यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे. तथ्याशिवाय माणसाने कधी कशासाठी भांडू नये. तथ्य पाहिजे काहीतरी त्याच्यामध्ये. नाहीतर एका रेल्वेमध्ये दोन बायका भांडत होत्या बरं का मंगलताई. रेल्वेमध्ये दोन बायका भांडत होत्या. भांडण चाललं होतं कशासाठी? एक बाई म्हणायची खिडकी बंद कर, खिडकी बंद कर, मला गार वा वाटतंय, मला थंडी वाजते नाही का. दुसरी म्हटली मी करणार नाही कारण मला गरम होतंय, मला गरमी होते, मी बंद करणार नाही. भांडण चाललं मला दोन्ही बायकाचं. बायकाचं भांडण कसं आहे, उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक. टाकलं ना अगोदरच. <laughs> उचल की टाक भांडण नाही का. हिनेच्या झिंजा धरल्या, तिने तिचे केस धरले. भांडता भांडता रेल्वे दुसऱ्या स्टेशनवरती गेली. गेल्याच्या नंतर एका पोलीसवाल्याने बघितलं, साहेबाने बघितलं या बायकांचं भांडण चाललंय. तो पळतच आला आणि विचारू लागला, का हो बाई कशाचं भांडण आहे? एक बाई सांगत होती की मी सांगते हिला खिडकी बंद कर, ती बंदच करत नाही. ती म्हटली मी बंद करणार नाही कारण मला या ठिकाणी गरम होतंय, मला पण गरम होतंय, मी खिडकी बंद करणार नाही, मी खिडकी बंद करणार नाही. आता साहेब यांचं ऐकतच होते, तेवढ्या शेजारी एक कॉलेज कुमार बसलेला होता. तो म्हटला साहेब यांच्या बायांच्या नादी लागू नका. तो म्हटला काय झालं? अरे ते सांगत आहेत मला, मला ऐकू तरी दे, मी साहेब आहे पोलीसवाला आहे. तो म्हटला यांच्या नादी लागू नका, काहीच तथ्य नाही. म्हटले एक म्हणते खिडकी बंद कर आणि दुसरी म्हणते खिडकी बंद करू नको. पण साहेब एवढं तरी बघा ना, त्या खिडकीला काच आहे का?
त्या खिडकीला काच आहे का? हां, ही फक्त बॉलिंग केली मी तुम्हाला, आहे का रेंज म्हणून बघण्यासाठी. हां, करावी लागते महाराज. एक एका डॉक्टरकडे त्याने डीजेवरती धरून असे येडे शंभर येडे नेले होते. डीजेवरती धरून म्हणजे मायबाप वैतागले होते ना, कुणाचंही लग्न असू द्या हेच नाचायला जायचे. ते म्हटले यांना येडच लागलं, कशाचं डीजेवरती नाचतात ना. मग त्या डॉक्टरनी त्या ठिकाणी हमेकारी घेतली आणि एक वर्षभर ट्रीटमेंट केली त्या येड्यांवरती, एक वर्षभर ट्रीटमेंट केली. आणि केल्याच्या नंतर एका वर्षानंतर डॉक्टरला वाटलं आता किती येडे चांगले झालेत, किती येडे चांगले झालेत, म्हणून त्याने एक प्रयोग केला, एक युक्ती त्या ठिकाणी केली. युक्ती अशी होती की त्या हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरनी डीजे लावला. आता डीजे लावल्याच्या नंतर हे डीजेवरूनच ओढून आणलेले येडे होते ना महाराज, जसा डीजे लावला तसे येडे नाचायला लागले, तालात नाचत होते, तालात नाचत होते येडे. पण एक येडं वट्यावर जाऊन बसलं, नाचतच नव्हतं. डॉक्टरला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, त्याला वाटलं जाऊ द्या, नव्याण्णव जरी सुधारले नाहीत पण एक जरी सुधारला तर आपली ट्रीटमेंट यशस्वी झाली. एक जरी सुधारला तरी आनंद झाला डॉक्टरला. आणि डॉक्टर त्या ठिकाणी त्या वट्यावर बसलेल्या येड्याजवळ आले आणि आनंदाच्या भरामध्ये त्याला बोलू लागले, अरे मी खरंच भाग्यवान आहे, पहिली ट्रीटमेंट या ठिकाणी तुमच्यावरती केली, जाऊ दे बाकीच्यांचं सोडून दे, पण तुझ्यावरती ती यशस्वी झाली, तुला आता नाही ना डीजेवरती नाचू वाटत? तो म्हटला डॉक्टर साहेब मी मात्र सुधारलो आणि तुम्ही मात्र येडेच राहिले, तुम्ही मला सांगा अरे सगळ्यांनी कसं डीजेवरती नाचायचं, मी नवरदेव आहे ना म्हटला, मी नवरदेव आहे म्हटला, मी कसं नाचणार डीजेवरती? माणसाने तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. मी सुरुवातीला सांगून गेले, मूर्खस्य गात्राणि वर्धंती किंतुम तेषां ज्ञानम न वर्धंती. उपदेश करत असताना ज्ञानी माणसं समोर पाहिजेत. आणि त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात आता तरी पुढे हाच उपदेश नका करुणाशा विषाचा. येड्याला काय उपदेश करणार महाराज? एक येडं हायवे रोडवरून म्हशीवर बसून चाललं होतं बरं का दादा, नाव काय? दिनेश. दिनेश दादा बरं का, एकदा नाही घेतलं पण आता दहा वेळेस घेणार हा बरं का दिनेश दादा. एक येडं म्हशीवर बसून हायवे रोडनी चाललं होतं. हायवे रोड माहिती आहे ना तुम्हाला? का इकडं नाही आहे? म्हैस आहे का मग तुमच्याकडं? जा मग उद्या. म्हशीवर बसून चाललं होतं एक येडं, दुसरं येडं त्याला म्हणतंय, ए येड्या खाली उतर, खाली उतर. तो म्हटला मी नाही उतरणार. म्हटलं खाली उतर. तो म्हटला मी नाही उतरणार. जा म्हटला पुढं तुला पोलीसच पकडणार. तो म्हटला नाही पकडणार. कसं काय पकडणार? म्हणे तू हेल्मेट कुठं घातलंय? त्याला म्हणतं हेल्मेट कुठं घातलंय, पण म्हशीवर बसणारं येडं सुद्धा हुशार होतं. ते म्हटलं हेल्मेट घालायला का ही काय टू व्हीलर आहे का? म्हटलं ही फोर व्हीलर आहे ना म्हटलं म्हैस. येड्याचं लय अवघड महाराज. माझं पाटोद्या तालुक्या तालुक्यामध्ये भायाळाला कीर्तन होतं. भायाळा गाव माहीत असेल तुम्हाला. त्या गावामध्ये सत्तर टक्के जवान या ठिकाणी मिलिटरीमध्ये आहे बरं का ताई. आणि कीर्तन झाल्याच्या नंतर सहज अशी आमची बैठक बसली. बसल्याच्या नंतर त्या एका तरुणाने त्याचा एक अनुभव मला सांगितला. म्हणे ताई एकदा काय झालं, मी औरंगाबादला जात असताना औरंगा औरंगाबादच्या बाहेरच बघा बोर्ड लावलेले असतात, हेल्मेट हा हेल्मेट का औरंगाबादला गेलेच नाही तुम्ही? आता तुम्हाला विमानातच नाही ते, थोडं थांबून थांबा जरा. औरंगाबादच्या बाहेरच बोर्ड लावलेला असतो नाही का बरं का दादा, दिनेश दादा. आणि मग बोर्ड असा असतो की हेल्मेट घालूनच आतमध्ये प्रवेश करावा, नाही तर त्या ठिकाणी दंड भरावा लागतो. म्हणून हा भायाळाचा माणूस मला सांगत होता, म्हणे ताई मी एक दिवस औरंगाबादला चाललो होतो, मला एका ट्रॉफिक पोलिसनी त्या ठिकाणी पकडलं. पकडल्याच्या नंतर तो म्हटला त्या पावती फाड. पावती किती रुपयाची होती? शंभर रुपयाची पावती होती. मी म्हटलं नाही पाडणार. काय झालं पावती फाडायला? तुला दिसत नाही का बाकीच्यांचे डोके? का डोके बघितले तर सगळ्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट होतं, याच्या डोक्यात नव्हतं. तो म्हटला साहेब हेल्मेटचा प्रॉब्लेम नाही, डोक्याचा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम असा आहे की कोणतंही हेल्मेट आणा तुम्ही, याच्या डोक्याला बसतच नाही, डोकंच एवढं मोठं आहे. हां डोकंच एवढं, काही काही फाईन भरावी लागते म्हणून हेल्मेटच काढत नाही. काल परवा व्हॉट्सअपला एक मेसेज होता, एक जण तर हेल्मेट घालून झोपलं होतं आणि हेल्मेट काढत नाही महाराज. एका ट्रॉफिकमध्ये दोघं जण होते. आता एक जणांनी हेल्मेट घातलेला होता, त्याच्या डोक्याला खाजू आली बरं काय शोधत आहे, डोक्याला खाजू आली, ती हेल्मेटच्या वरून खाजीत होतं. आता दुसऱ्याला दमच पडला नाही, तो म्हटलं का रे तुला डोक्याला खाजू येते, खाज येते तर हेल्मेट तरी काढ ना, हेल्मेटच्या वरून कुठं खाजवीत असतात का? तो म्हटलं माझे हेल्मेटचं डोक्याचं जाऊ दे, पण तुझ्या अंगाला खाजू आल्याच्या नंतर तू भर चौकात काय कपडे काढतो का? म्हटलं. माणसाला विचार विनिमय जीवन असावं, विचारपूर्वक जीवन जगलं पाहिजे, नाही तर मूर्खस्य गात्रांनी त्याचं जीवन व्यर्थ आहे महाराज. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. तुम्ही कधी बघितलंय का एखाद्या बैलाने येऊन कीर्तनामध्ये टाळी वाजून भजन केलं? बघितलंय तुम्ही बैलाने? बैला इकडं फिरकत नाही महाराज, ते दावणीला बांधलेली असतात तिकडं संध्याकाळी, बैला इकडं फिरकत नाही. हा वारीला जाणारे वारकरी असतात महाराज. हा देहीच विदेही भोगुदशा, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कधी घरची आठवण येत नाही हो, पण वारीला वारकरीच जातात. कधी डुकरं जातात का? डुकरं जातात का? डुकरं इकडं लोळण्याच्या कार्यक्रमात असतात. सहा वाजले की त्यांचा कार्यक्रम चालू होतो. म्हणून पशुकाय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. ज्ञानी माणसाला नेहमी तुकोबाराय उपदेश करतात की बाबांनो याच देहाला आल्याच्या नंतर तुम्हा आम्हाला नामचिंतन
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन, आणि काहे ज्ञान नाही कोठे, आणि काहे ज्ञान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन, आणि जय हो. याच देही गडे देवाचे भजन. आणि भजन करण्याकरता भाग्य लागतंय हो, भजन करण्याकरता भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन.
भजन
भाग्यच लागतं भजन करण्याकरता. या वाणीला भगवंताचं नाम येण्याकरता अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटाओय. अनेक जन्माचं पुण्य लागतंय, अनेक जन्माचं. नाहीतर ही वाणी आपल्याला परमार्था करता भगवंताच्या नामचिंतना करता दिली, हे माणसं विसरूनच जातात. भगवान श्रीकृष्ण गीतेच्या सतराव्या अध्यायामध्ये सतराव्या श्लोकात या वाणीविषयी वर्णन करतात. अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रियहितम च यत्. ही वाणी सत्य बोलण्याकरता दिली. तैसे साचानी मवाळ मितले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी
देह देवाचे कारण, देह देवाचे कारण, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची देह
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. या मुखाने नामचिंतन करावं हे वर्म आपल्याला माहीत पाहिजे, वर्म माहीत पाहिजे. नाही तर मुखाचा माणसं गैरवापर करतात. मुखाने गोड बोलायचं सोडून द्या. तुम्ही आम्ही भगवंताचं नामचिंतन करत नाही याचं माझ्या संतांना मुळीच दुःख नाही. तुम्ही आम्ही नामचिंतन करत नाही याचं दुःख नाही महाराज. पण अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा गोपाळ पावे हरी. हं. एक एक जण भिक्षा मागणारा माणूस कोकणामध्ये भीक मागायला भिक्षा मागायला गेला. आता गेल्याच्या नंतर गावभर भिक्षा मागितली. आता कोकणामध्ये फेवरेट जेवणासाठी काय असतो? कोकणामध्ये भात असतो, भात नाही का. आणि त्या ठिकाणी महासाधू होता, तो म्हटला मी भात खात नाही, मला नुसते तांदूळच पाहिजे, मी कुणाच्या हातचं खात नाही म्हटला. गावभर फिरला, तांदूळ त्या ठिकाणी झोळीमध्ये घेतले. पण गावभर फिरता फिरता रात्री म्हणजे दिवसाचे तीन वाजले. आणि तीन वाजल्याच्या नंतर साधू असू द्या नाही तर कोणी असू द्या, भूक लागतेच ना महाराज, भूक लागतेच. त्या ठिकाणी काय नाविलाज झाला, आता दुसऱ्या शहरामध्ये जाणार, कधी बनवणार, कधी खाणार, त्यापेक्षा एखाद्या घरी गेलेलं परवडलं. म्हणून हा साधू एका घरी गेला आणि घरी गेल्याच्या नंतर त्या बाईला बोलवून घेतलं. ओ आईसाहेब बाहेर या. ती म्हटली काय म्हणणं आहे? अहो मी कुणाच्या हातचं खात नाही, पण मला एक पातेलं आणि तुमची चूल थोड्या टाईम द्या म्हटले, पाणी द्या, चटणी द्या, जे काही खिचडी करता भाता करता लागतात नाही का, तेवढं सामान मला द्या, मी माझ्या हाताने बनवून खातो, मी कुणाच्या हातचं खात नाही. मग त्या आईसाहेब जरा माळकरीच होत्या, लगेच सर्व सामान आणून दिलं आणि याने भात बनवला. नागरे महाराज भात बनवला आणि त्या ठिकाणी भात शिजत शिजत आला होता, पण हे असं बाहेर जाऊन बसलं, जरा खोडीचंच होतं, असं बाहेर जाऊन बसलं आणि बसल्याच्या नंतर याला भानच राहिलं नाही की चुलीवरती भात आहे. भात त्या ठिकाणी बुडाशी लागला म्हणजे भात जळायला लागला. आणि आता बाई माणसाला त्या ठिकाणी दम राहत नाही नाही का, भात बुडाला लागतोय. तिने बघितलं, बघितल्याच्या नंतर पळतच आली एक ग्लास पाणी घेऊन की तसं भातात टाकलं. टाकल्याच्या नंतर हा साधू ना महाराज लागला ना शिव्या द्यायला. हा तसं काय नसतं, साधू भडकल्याच्या नंतर चांगल्या चांगल्याची वाट लावतो. लागला शिव्या द्यायला. आता त्या बाईचं घर होतं, चूल होती, पातीलं होतं होतं नाही का. बाई म्हटली इकडे या बाबा, इकडे या, तुमची झोळी कुठे आहे? म्हणे ही काय झोळी. जसा भात धरला ना महाराज तसं त्या झोळीत टाकला. टाकल्याच्या नंतर हा गल्लीनी चालला होता तो भात घेऊन असा. लोक विचारायचे का हो बाबा काय गळतंय, बाबा काय गळतंय? बाबा म्हटलं काही नाही, खोड गळते म्हणे माझी. खायला भेटलं असतं ना एक ग्लास पाण्याने काय होत होतं. म्हणजे माणसाला जीवनामध्ये वर्म खूप महत्त्वाचं आहे, वर्म कळलं पाहिजे. वाणीने काय करावं महाराज, या वाणीने काय करावं. एकदा बसमध्ये प्रवास करत असताना एक बाबा माझ्या शेजारी येऊन बसले आणि बसल्याच्या नंतर दोन मिनटं झाले, बाबांनी खिशातून एक बिडी काढली. बिडी बिडी माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे ना, मग किती हुशार मंडळी आहेत. हां, बिडी काढली आणि काढल्याच्या नंतर ओढायला सुरुवात केली बिडी. दहा मिनटं झाले बाबा बिडी ओढत होते, दहा मिनटं झाले, पण धूर काय बाहेर आलाच नाही. दहा मिनिटानंतर धूर बाहेर आला, नाकातून धूर बाहेर आला. लोक कशा कशातून धूर बाहेर काढतील गॅरंटीच नाही महाराज. यांना नाकातून काढला होता. म्हटलं ओ बाबा सगळ्यांना त्रास होतोय, ती बिडी बंद करा. बाबा म्हटले ही बिडी आहे, मी अशी तशी बंद करणार नाही, कारण याच्यामध्ये चाळीस वर्षाचं तप माझं झालंय. धूम्रपानम शतगोदानम, धूम्रपानम शतगोदानम, एक एक धुरका गंगा स्नानम, टाकडम तुकडम महत पुण्यम आणि एक बिडी कन्यादानम म्हटला. हे शास्त्र समजायला सुद्धा शास्त्र समजलं पाहिजे, नाही तर चांगल्या चांगल्याच्या डोक्याहून जाते. धूम्रपानम शतगोदानम, धूम्रपान केलं तर शंभर गाई दान दिल्याचं पुण्य मिळते. आणि त्याकडम तुकडम महत्पुण्यम, बिडीवाल्यांची अवस्था विचारा त्यांना, कधी कधी तुकड्या ताकड्यावरच भागावं लागतंय. हो, पुण्याची गणना कोण करीन, कोणी सप्ताहाला वर्गणी देत नाही, पण एक बिडी दान दिली ना म्हटलं कन्यादानम. हा, माणसाने ही वाणी आपल्याला भगवत चिंतनाकरता दिली, याचं भान ठेवलं पाहिजे. तुकोबारायची वाणी सतत भगवंताचं नामचिंतन. दीन रजनी आची धंदा गोविंदाचे पवाडे हो गोविंदाचे पवाडे. सतत आणि सातत्याने भगवंताचं नामचिंतन करावं तुकोबारायांनी. ज्याप्रमाणे त्या गोकुळातल्या गवळणी सतत भगवंताचं नामचिंतन करतात. निष्ठा म्हटलं की गोकुळ नक्कीच आठवतं बरं का आपल्याला. निष्ठा म्हटलं की आजही तुम्ही जा त्या ठिकाणी तुम्हाला दोन दिवस राहिल्याच्या नंतर माणसं राधे राधेच बोलतात. तिकून आलेले माणसं आता काही माणसं ऋषिकेशला गेल्याच्या नंतर नुसतं केसच घेऊन येतात, बाकी काही आणत नाही. हा, लक्षात आलं म्हणजे बस झालं बस. हां, ऋषिकेशला गेले ना फक्त केस घेऊन येतात, म्हणजे केस वाढवून आणतात, बाकी तिथून काहीच आणत नाही. पण वृंदावनला गेल्याच्या नंतर श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, त्या राधिकेचं भजन करावा. हम्म, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. सतत भगवंताचं नामचिंतन. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, भजन करा. मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ मेरा यार है, तू दिलदार है, मेरा यार है, तू दिलदार है, मेरा यार है, तू दिलदार है, मेरा यार है, तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ सतत त्या गवळणीने त्या भगवान श्रीकृष्णाचं भजन करावं महाराज. स्वतःला भगवंताच्या चरणाशी विलीन करणाऱ्या त्या गवळणी, अरे झोपल्या जरी तर श्रीकृष्ण भगवान त्यांच्या स्वप्नामध्ये यायचे, झोपल्या जरी. आणि आपण जर झोपलो आणि आपल्याला जर स्वप्न पडलं तर स्वप्नात काय येतात हो? भूत येतात महाराज स्वप्नात.
त्या गवळणी कृष्णमय झाल्या होत्या, त्या गवळणी कृष्णमय झाल्या होत्या, म्हणून त्यांच्या स्वप्नामध्ये भगवान श्रीकृष्ण येत होते. मग आपल्या स्वप्नात भूत का येतात याचा थोडासा तुम्ही विचार करा. हम्म, सपनों में रात में आया मुरली वाला री, मेरे मन में बस गई श्याम जपू मैं माला री, मेरे मन में बस गई श्याम जपू मैं माला री. ओ बोला सुन मेरी राधा, मैं तेरे बिना हूँ आधा, तेरी बंसी मुझे पुकारे, मैं दौड़ी यमुना किनारे, मुझे बाल बाल में प्यारा ओ, मुझे बाल बाल में प्यारा ओ नंद लाला री, मेरे मन में बस गई श्याम जपू मैं माला री, मेरे मन में बस गई श्याम जपू मैं माला री. नींद नाई रे चैन ना आया रे, जीवन सारा बीता जाए, शाम ना आया रे शाम ना आई रे. पल पल जाए धिन धिन जाए, पल पल जाए धिन धिन जाए, कैसे करूं मैं हाय, नींद ना आई रे चैन ना आया रे, जीवन सारा बीता जाए, शाम ना आया रे शाम ना आई रे. तेरे बिन गई बीत ये सदिया, आजा श्याम पिया रे, तड़प तड़प ही रे न गुजारे, मोहे पता बता रे. कटे नहीं दिन रे न तेरे अब, कटे नहीं दिन रे न तेरे अब, सारी रात गुजारे, नींद ना आई रे चैन ना आया रे, जीवन सारा बीता जाए, शाम ना आया रे शाम ना आई रे शाम ना आया रे शाम ना आई रे. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण गोकुळामधून मथुरेला जातात महाराज, त्या गवळणी तिथेच उभा राहून वाट बघतात, देवा किती रे दिवस झाले, किती हा किती भक्ती असावी महाराज, किती भक्ती असावी, त्याच ठिकाणी उभा राहून वाट बघतायत. एका गवळणीने तर भगवान श्रीकृष्णाचं चित्र काढ.